नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण आज ठाणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई हा प्रश्नसंच पाहणार आहोत. प्रश्नसंच पाहत असताना जर तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही 4 ते 5 सेकंदात उत्तर कमेंट्स करून आपली रिव्हिजन करू शकता. प्रश्नसंच पाहण्यापूर्वी जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स आणि नवीन नवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? ऑप्शन 1 पुणे, 2 मुंबई, 3 नागपूर, 4 औरंगाबाद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुणे. प्रश्न क्रमांक 2, जगातील सर्वात लहान देश कोणता? ऑप्शन 1 इंग्लंड, 2 व्हॅटिकन सिटी, 3 ऑस्ट्रेलिया, 4 फ्रान्स. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 व्हॅटिकन सिटी. प्रश्न क्रमांक 3, गरम पाण्याचे झरे असणारे वज्रेश्वरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? ऑप्शन 1 नाशिक, 2 पालघर, 3 ठाणे, 4 रत्नागिरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ठाणे. प्रश्न क्रमांक 4, भारतात सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यात दिसतो? ऑप्शन 1 महाराष्ट्र, 2 मध्य प्रदेश, 3 अरुणाचल प्रदेश, 4 तामिळनाडू. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 5, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 2 जवाहरलाल नेहरू, 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 4 सरदार वल्लभभाई पटेल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 6, दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हणतात? ऑप्शन 1 गोदावरी, 2 नर्मदा, 3 कृष्णा, 4 तापी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी. प्रश्न क्रमांक 7, कृषी क्षेत्रात पीतक्रांती कशाशी संबंधित आहे? ऑप्शन 1 नर्मदा, 2 कापूस, 3 तेलबिया, 4 हळद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 तेलबिया. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच किल्ला कोणता आहे? ऑप्शन 1 हरिश्चंद्रगड, 2 सिंहगड, 3 राजगड, 4 साल्हेर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 साल्हेर. प्रश्न क्रमांक 9, टोमॅटोचा लाल रंग कोणत्या रासायनिक पदार्थामुळे असतो? ऑप्शन 1 इथिलीन, 2 सल्फर, 3 कोबाल्ट, 4 लायकोपिन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लायकोपिन.
प्रश्न क्रमांक 10. मोटार वाहन नियमानुसार खाजगी वाहनांच्या नंबर प्लेटचा रंग डॅश डॅश असतो. ऑप्शन 1 पिवळ्या प्लेटवर काळे अक्षर, 2 पांढऱ्या प्लेटवर काळे अक्षर, 3 काळ्या प्लेटवर पिवळे अक्षर, 4 काळ्या प्लेटवर पांढरे अक्षर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पांढऱ्या प्लेटवर काळे अक्षर. प्रश्न क्रमांक 11. महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज 2 जानेवारी 1961 रोजी पोलिसांना मुंबई येथे कोणी प्रदान केला? ऑप्शन 1 यशवंतराव चव्हाण, 2 पंडित जवाहरलाल नेहरू, 3 वसंतराव नाईक, 4 सरदार वल्लभभाई पटेल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 12. राज्य पोलीस दलाचे डॅश डॅश हे नियतकालिक मुखपत्र आहे. ऑप्शन 1 भगीरथ, 2 दक्षता, 3 राजपथ, 4 पोलीसनामा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 दक्षता. प्रश्न क्रमांक 13. द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? ऑप्शन 1 14व्या, 2 15व्या, 3 16व्या, 4 17व्या. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 15व्या. प्रश्न क्रमांक 14. G20 2023चे यजमानपद या देशाकडे आहे. ऑप्शन 1 इटली, 2 इंडोनेशिया, 3 भारत, 4 पाकिस्तान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 भारत. प्रश्न क्रमांक 15. पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन 1 21 ऑक्टोबर, 2 22 जून, 3 21 ऑगस्ट, 4 8 नोव्हेंबर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 21 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 16. सन 2023मध्ये भारताच्या कोणत्या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार मिळाला? ऑप्शन 1 देवीज, 2 एलिफंट विस्पर्स, 3 लालसिंह चड्ढा, 4 ॲनिमल विस्पर्स. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 एलिफंटा विस्पर्स. प्रश्न क्रमांक 17. सौरमालेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे सुद्धा संबोधतात? ऑप्शन 1 शुक्र, 2 शनी, 3 मंगळ, 4 प्लुटो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मंगळ. प्रश्न क्रमांक 18. राष्ट्रीय युवा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन 1 19 नोव्हेंबर, 2 12 मे, 3 12 जानेवारी, 4 20 मार्च. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 12 जानेवारी.
प्रश्न क्रमांक 19. खालीलपैकी कोण एकजणीने विश्वसुंदरी मिस युनिव्हर्स मुकुट जिंकला नाही? ऑप्शन 1 सुष्मिता सेन, 2 ऐश्वर्या राय, 3 लारा दत्ता, 4 हरनाज संधू. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ऐश्वर्या राय. प्रश्न क्रमांक 20. खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाशी महात्मा गांधी संबंधित नाहीत? ऑप्शन 1 मुळशी सत्याग्रह, 2 खेडा सत्याग्रह, 3 चंपारण्य सत्याग्रह, 4 अहमदाबाद कामगार सत्याग्रह. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुळशी सत्याग्रह. प्रश्न क्रमांक 21. भारताचे आर्थिक निसारण हा सिद्धांत कोणी मांडला? ऑप्शन 1 सुरेंद्रनाथ बॅनर्जी, 2 दादाभाई नौरोजी, 3 फिरोजशाह मेहता, 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक 22. पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असणारी संस्था म्हणजे टिंबटिंब होय. ऑप्शन 1 ग्रामपंचायत, 2 पंचायत समिती, 3 महानगरपालिका, 4 जिल्हा परिषद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 जिल्हा परिषद. प्रश्न क्रमांक 23. खालीलपैकी कोणते धरण ठाणे जिल्ह्यात येत नाही? ऑप्शन 1 तानसा, 2 बारवी, 3 मोडकसागर, 4 अप्पर वैतरणा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अप्पर वैतरणा. प्रश्न क्रमांक 24. महाराष्ट्रातील समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे? ऑप्शन 1 751 किमी, 2 731 किमी, 3 771 किमी, 4 701 किमी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 771 किमी. प्रश्न क्रमांक 25. पंढरपूर विठ्ठल मंदिर सर्वांना खुले करण्यासाठी आमरण उपोषण कोणी केले? ऑप्शन 1 महर्षी धोंडो केशव कर्वे, 2 साने गुरुजी, 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 4 महात्मा ज्योतिराव फुले. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 साने गुरुजी. प्रश्न क्रमांक 26. सर्वात मोठा दिवस कोणता? ऑप्शन 1 21 जून, 2 21 जुलै, 3 22 मे, 4 21 मे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 21 जून. प्रश्न क्रमांक 27. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान सुमारे किती असते? ऑप्शन 1 32 अंश सेल्सिअस, 2 34 अंश सेल्सिअस, 3 37 अंश सेल्सिअस, 4 39 अंश सेल्सिअस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 37 अंश सेल्सिअस.
प्रश्न क्रमांक 28. रस्त्यावरील सिग्नलमधील दिवे कोणत्या क्रमाने लागतात? ऑप्शन 1 लाल पिवळा हिरवा पिवळा लाल, 2 हिरवा पिवळा लाल हिरवा, 3 हिरवा पिवळा लाल पिवळा हिरवा, 4 यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 हिरवा पिवळा लाल हिरवा. प्रश्न क्रमांक 29. मोटार वाहन धोकादायक होईल अशा स्थितीत उभे न करण्यासंबंधित तरतूद निवडा. ऑप्शन 1 मोटार वाहन कायदा कलम 122, 2 मोटार वाहन कायदा कलम 123, 3 मोटार वाहन कायदा कलम 124, 4 यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मोटार वाहन कायदा कलम 122. प्रश्न क्रमांक 30. कायद्याने निर्धारित केलेल्या वेगमर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालवण्याची परवानगी. ऑप्शन 1 फक्त रात्रीच्या वेळी रस्त्यावर अजिबात वाहतूक नसताना असते. 2 फक्त दुर्गती महामार्गावरच असते. 3 कधीही नसते. 4 यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कधीही नसते. प्रश्न क्रमांक 31. लुकलुकणारा लाल ट्रॅफिक लाईट म्हणजे डॅश डॅश. ऑप्शन 1 हिरवा दिवा लागेपर्यंत वाहन थांबविणे. 2 वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा. 3 वाहनांचा वेग कमी करून पुढे जा. 4 वाहन थांबवून मागे जा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा. प्रश्न क्रमांक 32. मोटार वाहन कायदा 1988चे कलम 123 नुसार डॅश डॅश. ऑप्शन 1 मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. 2 वाहनाने वेग मर्यादा ओलांडू नये. 3 वाहनांच्या प्रमाणित भार क्षमतेपेक्षा अधिक वजन नेऊ नये. 4 यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 वाहनांच्या प्रमाणित भार क्षमतेपेक्षा अधिक वजन नेऊ नये. प्रश्न क्रमांक 33. कराडजवळ प्रीतिसंगम येथे टिंबटिंब या नद्यांचा संगम आहे. ऑप्शन 1 गोदावरी व कृष्णा, 2 कृष्णा व कोयना, 3 कृष्णा व पूर्णा, 4 इंद्रायणी व गोदावरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कृष्णा व कोयना. प्रश्न क्रमांक 34. दारू पिऊन वाहन चालवल्यास मोटार वाहन कायदा 1988च्या कोणत्या कलमान्वये शिक्षा होते? ऑप्शन 1 कलम 175, 2 कलम 181, 3 कलम 157, 4 कलम 185. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कलम 185. प्रश्न क्रमांक 35. झेब्रा क्रॉसिंग हे टिंबटिंबसाठी असते. ऑप्शन 1 पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी, 2 वाहने पार्क करण्यासाठी, 3 ओव्हरटेक करण्यासाठी, 4 यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी.
प्रश्न क्रमांक 36, RTO form number 2 म्हणजे डॅश डॅश होय. 1. शिकाऊ लायसन्स अर्ज. 2. दुय्यम नोंदणी प्रमाणपत्र अर्ज. 3. वैद्यकीय प्रमाणपत्र अर्ज. 4. ना हरकत प्रमाणपत्र अर्ज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, शिकाऊ लायसन्स अर्ज. प्रश्न क्रमांक 37, वाहनांच्या बॅटरीमध्ये भरण्यासाठी कोणत्या द्रवाचा वापर केला जातो? ऑप्शन 1 ॲसिड, 2 डिस्टिल वॉटर, 3 oil, 4 यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 डिस्टिल वॉटर. प्रश्न क्रमांक 38, जेव्हा मुख्य मार्ग व दुय्यम मार्ग छेदत असतात तेव्हा सर्वप्रथम प्राधान्य टिंबटिंब यांना दिलं जातं. ऑप्शन 1 मुख्य महामार्गावरील वाहतूक, 2 वेगाने धावणारी वाहतूक, 3 दुय्यम मार्गावरील वाहतूक, 4 यापैकी कोणालाही प्राधान्य नसते. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुख्य महामार्गावरील वाहतूक. प्रश्न क्रमांक 39, चमकणारा पिवळा ट्रॅफिक दिवा असल्यास डॅश डॅश. ऑप्शन 1 ट्रॅफिक दिवा काम करत नाही, 2 वाहनांची गती कमी करून सावधानतेने पुढे जा, 3 पुढे बांधकाम सुरू आहे, 4 सक्तीने थांबाल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 वाहनाची गती कमी करून सावधानतेने पुढे जा. प्रश्न क्रमांक 40, वाहनामध्ये खालीलपैकी कोणते कागदपत्र बाळगणे आवश्यक नाही? ऑप्शन 1 नोंदणी प्रमाणपत्र, 2 विमा प्रमाणपत्र, 3 वाहन चालविण्याचा प्रमाणपत्र, 4 आधार कार्ड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आधार कार्ड. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि पोलीस भरती रिलेटेड नवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.